नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. मी संकेत अपाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारवरती. आज भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष सुधीर रसे यांचा आज वाढदिवस अभिष्टचिंतन होता आणि त्याच निमित्ताने त्यांनी रुग्णसेवा करत अन्नदान केलं आहे. तसेच वृद्धाश्रमामध्ये जात त्यांनी अन्नदान करत आपला वाढदिवस जो आहे तो साजरा केला आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात भाजपाचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आमचे प्रतिनिधी रुपेश फुरगुंडे यांनी त्यांची प्रतिक्रिया घेतली आहे. पाहूया या बातमीचं सविस्तर वृत्त.
नमस्कार, सहारा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अचलपूर येथील उपजिल्हा रुग्णालय, या उपजिल्हा रुग्णालयामध्ये या परिसरातलेच नव्हे तर मेलघाट आणि मध्य प्रदेशातूनही इथं रुग्ण येत राहतो आणि रुग्णांची कुठंतरी सेवा व्हावी आणि निःशुल्क त्यांना भोजन द्यावं यासाठी येथील संकल्पना जे रविभाऊ अग्रवाल आणि आपल्यासोबत गजाननभाऊ कोल्हे यांच्या माध्यमातून आज उपजिल्ह्यामध्ये श्यामरोटी केंद्र हे चालू आहे, सतत चालू आहे. आणि बरेच असे अन्नदाते आहेत की त्यांचा डेली कुठल्या ना कुठल्या कोण्या व्यक्तींचा एक वाढदिवस राहतो आणि वाढदिवस मोठ्या ह्याच्यात न करता साध्या स्वरूपात त्यांनी आपला वाढदिवस साजरा करतात आणि कुठेतरी अन्नदान व्हावा या माध्यमातून उपजिल्हा रुग्णालयातील श्याम रोटी केंद्र यामार्फत रुग्णांना भोजनदान दिलं जातो. आणि या संदर्भात आज पत्रोड येथील भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष सुधीरभाऊ रसे यांचा वाढदिवस आहे आणि आज त्यांचा वाढदिवस मोठ्या थाटात आणि मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. आणि आज श्यामरोटी केंद्रातून रुग्णांना एक अन्नदान देणार आहेत आणि त्या संदर्भात आपल्यासोबत थेट सुधीरभाऊ रसे आहेत, त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहे. काय सांगाल भाऊ, आज वाढदिवस आपण अनेक बघतो, कोणी वेगवेगळ्या याच्यात करतात, मात्र तुम्ही श्यामरोटी केंद्रामार्फत रुग्णांना अन्न भोजन देत आहे आणि काय सांगाल या संदर्भात?
नाही, खऱ्या अर्थानं रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा आहे आणि त्याच माध्यमातून या ठिकाणी आपल्या अचलपूर उपजिल्हा रुग्णालयात रविभाऊ अग्रवाल आणि त्यांचा मित्रपरिवार यांच्या संकल्पनेतून आमचे गजाननजी कोल्हे आहेत, अशा सर्व मित्रमंडळीच्या संकल्पनेतून या ठिकाणी या उपजिल्हा रुग्णालयात जे ॲडमिट रुग्ण असतात इथं त्या सर्वांना भोजन दिल्या जाते दररोज. त्याचा एक भाग म्हणून जन्मदिवसानिमित्त किंवा इतर काही इव्हेंट असल्या तर त्यानिमित्त लोक या ठिकाणी अन्नदान करतात आणि त्याच निमित्तानं आज माझ्या वाढदिवसानिमित्त पण दरवर्षी या ठिकाणी आम्ही भोजनदानाचा हा जो संकल्प आहे हा पूर्ण करत असतो. निश्चितच या ठिकाणी एक चांगला उपक्रम आहे आणि सर्व ज्यांचे ज्यांचे ज्या लोकांचे इथे काहीतरी चांगले इव्हेंट असतात ते लोक या ठिकाणी येऊन साजरे करतात आणि मी माझा जन्मदिवस पण अशाच ठिकाणी दरवर्षी साजरा करतो. त्याच माध्यमातून विसावा वृद्धाश्रमात पण आम्ही आता इथून जाणार आहे. अंधविद्यालय विवेकानंद स्वामी विवेकानंद अंधविद्यालयात पण गेलो होतो, सकाळी तिथे जाऊन आलो. तिथे अंधविद्यार्थ्यांसाठी भोजनाची व्यवस्था होती, या ठिकाणी रुग्णांसाठी आहे आणि वृद्धाश्रमात विसावा वृद्धाश्रम चांदूर बाजार रोड इथे त्या वृद्धांसाठी पण आम्ही एक हा उपक्रम दरवर्षी राबवतो आणि त्या माध्यमातून या रुग्णांकडून आणि या वृद्धांकडून आम्हाला जे आशीर्वाद मिळतात ते आम्हाला निश्चितच बळ देतात आणि प्रेरणादायी ठरतात.
आपल्यासोबत ज्यांची संकल्पना होती त्या संकल्पना त्यांनी दुजोरा देत आज पाठीला खांद्याला खांदा लावून रविभाऊ अग्रवाल यांच्यासोबत आज डायरेक्टर आपल्यासोबत गजानन कोल्हे आणि एक फार मोठं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. काय भाऊ, या संकल्पना तुमच्या डोक्यामध्ये आली? कारण बरेच रुग्ण येत राहतात, मेलघाटातून येतात, कुठून येतात, त्यांची व्यवस्था नसते. कशी काय संकल्पना तुमच्या मनामध्ये आली?
या उपजिल्हा रुग्णालयामध्ये 15-16 वर्षापूर्वी ज्यावेळी माझे मित्र रवीजी अग्रवाल व आम्ही एका कामाच्या निमित्ताने इथे आलो असताना आम्ही या ठिकाणी बघितलं की जे रुग्ण होते ते बाहेरून या ठिकाणाहून काही तळलेले पदार्थ, आलूबोंडे, भजे असे जे औषधासोबत घेऊन स्वतःचं या ठिकाणी इलाज करत होते. या ठिकाणी दुसरी व्यवस्था नव्हती. मग हा विषय ज्यावेळेस रवीजींनी त्यांच्या मातोश्रीच्या कानावर टाकला व ही जी प्रेरणा आहे, हे चालू करण्याची प्रेरणा रवीजींच्या मातोश्री यांची ही प्रेरणा आहे. त्यांच्या आईच्या प्रेरणेने आम्ही तत्कालीन या ठिकाणचे SDO या आरोग्य समितीचे अध्यक्ष श्री रवींद्रजी झुरझट साहेब यांच्याशी चर्चा केली व त्यांच्या आदेशाने व त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी हा एक आम्ही एक समिती स्थापन करून राधेश्याम बहुउद्देशीय संस्था स्थापन केली व त्याच्या माध्यमातून रुग्णांना निःशुल्क भोजनाची व्यवस्था आज याला 15 वर्षे पूर्ण झाली. 9.5 लाखाच्या वर रुग्णांना या ठिकाणी आम्ही निःशुल्क भोजन दिलं आहे. मागील 6 वर्षापासून कोरोना काळापासून गावातील खाजगी रुग्णालयामध्ये असलेल्या रुग्णांनासुद्धा या ठिकाणाहून निःशुल्क भोजन देतो आहे. कोरोनाच्या काळामध्ये ज्या ठिकाणी कोरोना सेंटर होते त्या ठिकाणी सुद्धा या सेंटरच्या माध्यमातून आम्ही भोजन पुरवलं आहे. याचं एक वैशिष्ट्य असं आहे की दिवाळी असो, दसरा असो, पाऊस असो, ऊन असो की थंडी असो, आमच्या या सेंटरवर काम करणारे आमचे जे कर्मचारी आहेत, आमचे जे व्यवस्थापक आहेत, आमचे विनायकरावजी काकडे व त्यांचे सगळे सहकारी यांनी एक दिवसही सुट्टी घेतली नाही व एक दिवससुद्धा सेंटर बंद राहिला नाही. रुग्णांची सेवा, प्रामाणिक सेवा, स्वच्छता हा आमचा धर्म आहे आणि त्याकरता ही सेवा म्हणून आम्ही करतो. याची कुठेच प्रसिद्धी नाही. तुम्हाला या श्यामरोटी केंद्राचं कुठे बोर्ड दिसणार नाही, कुठे पेपरामध्ये बातमी दिसणार नाही. अविरत ही सेवा आमची रवीजी अग्रवाल असतील, जितूभाऊ रोडे असतील, आमचे प्रमुख याच्यात आमचे आधारस्तंभ असे आहे अनिल चिरंजीलालजी अग्रवाल, हे आमचे प्रमुख आधारस्तंभ या योजनेचे आहे. त्यामुळे ही योजना सुरू आहे आणि या योजनेला एक सहकार्य आमचे मित्र सामाजिक सेवेमध्ये अग्रेसर असलेले आमचे सुधीरभाऊ रस्ते यांचंसुद्धा आम्हाला सहकार्य नेहमी मिळते. दरवर्षी त्यांचा जन्मदिवस हा सामाजिक उपक्रमातून आम्ही साजरा करत असतो, मित्रमंडळी साजरे करत असते व दरवर्षी या ठिकाणी येऊन ते आपली सेवा या ठिकाणी देतात. याबद्दल मी त्यांचंसुद्धा संस्थेच्या वतीने मी आभार मानतो. व अशी एक ही सर्वसाधारण कार्यकर्त्यांनी केलेली, सर्वांच्या सहकार्याने केलेली ही एक रुग्णांकरिता व समाजाकरिता सेवा आहे.
आपल्या देशाची फार मोठी एक खंत आहे की आपल्या देशामध्ये वृद्ध आश्रम चालवले जातो आणि आपण पाहतो वृद्ध आश्रममध्ये अनेक जे वृद्ध आहेत ते वृद्ध आपल्या आश्रमामध्ये आपल्याला निवारा करतो आणि मुलं शिकल्यावरही सुद्धा काही लोकांच्या अशा आपण अनेक वेळा बघतो आहोत की अनेक म्हणजे विदेशामध्ये मुलं आहेत ते मोठ्या नोकरीवर आहेत फार, त्यामुळे त्यांचे जे वडील आहेत त्यांना वृद्ध आश्रममध्ये टाकून जातात आणि हे खूप मोठी खंत आहे. आणि वृद्ध आश्रमामध्ये आपण बघतो अनेक वृद्ध आहेत आणि अनेक वृद्ध यांना निवारा म्हणून इथं वृद्ध आश्रम चालवले जातात आपल्या देशामध्ये. आणि या वृद्ध आश्रममध्ये कुठंतरी सामाजिक चळवळ आणि समाजातील काही देणं घेणं असतं, त्या कारणाने काही सामाजिक कार्यकर्ते या आपल्याला जे वाढदिवस आहे वाढदिवसाच्या निमित्ताने कुठंतरी आपल्याला अन्नदान व्हावा आणि वृद्ध आश्रमाला कुठंतरी आपल्याला सहकार्य लाभावं यासाठी या आश्रमामध्ये येऊन अन्नदानाचा कार्यक्रम करतात आणि आपले वाढदिवस साध्या सोप्या रीत्या साजरे करतात. आपण बघतो आहोत की अनेक इथं वृद्ध आहेत आणि या मागेही आहेत आणि अनेक जे दानदाते आहेत त्या वृद्ध आश्रमाला मदत करत राहतात. अशातच आपल्यासोबत सुधीरभाऊ रसे यांचा वाढदिवसही मोठ्या याच्यामध्ये साजरा करण्यात आला आणि कुठं गाजावाजा न करता त्यांनी अन्नदानाचा कार्यक्रम आपल्या या वृद्ध आश्रममध्ये केलेला आहे आणि जे श्याम रोटी केंद्र आहे इथे सुद्धा केलेला आहे आणि एक धोतरखेडा येथे अंधविद्यालय आहे तिथे सुद्धा अन्नदान केलेलं आहे. आणि आज त्यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी अनेक भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते इथे आलेले आहेत आणि या कार्यकर्त्यामध्ये अनेक त्यांच्यावाले जे स्नेही आहेत आपल्यासोबत गजानन कोल्हे आहेत, आपले जे अभय महात्मे आहेत, विलासदादा हे आहेत, अनेक आता आपल्याबरोबर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते इथे आलेले आहेत आणि आज त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. सहारा समाजासाठी निलेश भालेरावसह रुपेश परकुंडे, अमरावती.